नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. टाळी प्रतिटाळी, साद प्रतिसाद, मराठी अस्मिता, महाराष्ट्र हित, गुजराती आक्रमण आणि ब्रँड ठाकरे हे सर्व मुद्दे उद्धव आणि राज यांच्यातल्या युतीसाठीचे दुवे आहेत असं म्हटलं तर वावगं ठरू नये. इतके सगळे दुवे असतानाही काही अडथळे पण आहेत आणि ते अडथळे या दुव्यांपेक्षा अधिक प्रभावी आहेत असं म्हटलं तरी आश्चर्य वाटून घ्यायचं काही कारण नाही. म्हणून इंजिनियरने कितीही आधुनिक तंत्रज्ञान वापरून कितीही मजबूत पूल बांधला असेल, पण नदीला आलेल्या पुरानं जर का विध्वंसाचं रूप धारण केलं असेल तर तो पूल टिकून राहणं कठीण असतं. थोडक्यात काय तर उद्धव आणि राज या दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये युतीचा पूल बांधणारे दुवे कितीही मजबूत असले तरी त्यांच्यातले जे अडथळे आहेत ते मात्र या दोघांवर भारी पडतायत आणि म्हणून उद्धव आणि राज यांच्यात युती होऊ शकत नाही असं अनेकांचं मत आहे. मग ते अडथळे काय आणि अशी कोणती कारणं आहेत की ज्यामुळे राज आणि उद्धव यांच्यात युती होणं शक्य नाही ते पाहूयात. Raj Thackeray उद्धव ठाकरे यांच्यामध्ये युती न होण्याचं पहिलं कारण म्हटलं जातंय ते म्हणजे या युतीचं नेतृत्व कोण करेल. थोडक्यात नेतृत्वाचा केंद्रबिंदू कोण असेल. मुळात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांचंही वेगळं होण्याचं कारणच नेतृत्व होतं. शिवसेनेचं नेतृत्व कोण करेल याच कारणावरून दोन्ही ठाकरे बंधू वेगळे झाले होते. 2005 ते 6च्या दरम्यान उद्धव ठाकरे हे शिवसेनेचं नेतृत्व करतील असं चित्र क्लिअर झालं होतं आणि उद्धव ठाकरेंचं नेतृत्व राज ठाकरे यांना मान्य नव्हतं, म्हणून राज ठाकरे यांनी आपली वेगळी चूल मांडली. मग पुन्हा जर दोघे भाऊ एकत्र येत असतील आणि त्यावेळेला नेतृत्व कोण करेल हा प्रश्न जर निर्माण होणार असेल तर नक्कीच या दोघांमध्येही Leadership Clash होण्याची शक्यता आहे आणि हेच प्रमुख कारण आहे की हे दोघेही ठाकरे बंधू एकत्र येऊ शकत नाहीत असं अनेक राजकीय जाणकारांचं मत आहे. ठाकरेंची युती न होण्यामागचं दुसरं कारण आहे ते या दोघांच्याही राजकीय भूमिका. महाराष्ट्र हिताच्या मुद्द्यावर ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा सुरू असल्या तरी त्यांच्या भूमिकांमध्ये प्रचंड तफावत आहे. म्हणजे राज ठाकरेंची भूमिका आज काय आणि उद्या काय याबाबत कोणीच भाष्य करू शकत नसलं तरी त्यांची वाटचाल बऱ्याच अंशी प्रो बीजेपी आहे असं म्हटलं जातं आणि परप्रांतीय विरोधी आहे हे तर जग जाहीर आहे. तर इकडे उद्धव ठाकरेंची मागच्या 5 वर्षांची राजकीय वाटचाल जर बघितली तर ते थोडे सेक्युलर आणि फार कमी हिंदुत्ववादी विचारानं राजकारण करताना दिसत आहेत. किंबहुना ते प्रबोधनकारांचं हिंदुत्व या लाईनवर राजकारण करतायत. म्हणून एकीकडे प्रो बीजेपी ठाकरे आणि एकीकडे सेक्युलर ठाकरे हे दोघंही जर एकत्र आले तर याचा फार काही चांगला परिणाम होण्याची शक्यता धूसरच आहे आणि म्हणून ठाकरे बंधूंची युती होणं कठीण आहे असं देखील म्हटलं जातं. यातलं तिसरं कारण आहे दोघांमधील वैयक्तिक वाद किंवा इगो. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी वेळोवेळी एकमेकांवर टीका केलीच हे सर्वांनाच ठाऊक आहे, पण यांच्यात इगो क्लॅश हाही मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणून जोवर दोन्ही ठाकरे बंधूंचा इगो सुकावत नाही तोवर तरी युती शक्य नाही असं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. ही युती न होण्यामागचं पुढचं आणि महत्वाचं कारण असं आहे की भविष्यातला वारस कोण असेल. आज राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले, त्यांची युती झाली, त्यांना सत्ता मिळाली, त्यांचा संसार चांगला चालला तर सर्वांना आनंदच होईल. पण राजकारण फक्त आज किंवा उद्याला लक्षात घेऊन केलं जात नाही. राजकारण हे दूरदृष्टीने केलं जात असतं. राजकारणातले आजचे निर्णय हे केवळ आज आणि उद्यासाठी नाही तर येणाऱ्या अनेक वर्षांच्या परिणामांना लक्षात घेऊन घेतलेले असतात. आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर भविष्यात या युतीचं नेतृत्व कोण करेल किंवा यांचा वारस कोण असेल, आदित्य की अमित? भविष्यात आदित्य आणि अमित यांच्यात नेतृत्वावरून वाद निर्माण होऊ शकतात आणि पुन्हा ठाकरे बंधूंमध्ये एक भिंत पडू शकते आणि हे या युती न होण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हटलं जातंय. Raj Thackeray उद्धव ठाकरे यांची युती न होण्यामागचं सर्वात मोठं आणि मुख्य कारण म्हणजे भारतीय जनता पार्टी. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्यानं सर्वात मोठं नुकसान जर कोणाला होणार असेल तर ती म्हणजे भारतीय जनता पार्टी. कारण ब्रँड ठाकरे एकत्र आला तर दोन्ही भावांची मतं एकत्र होतील आणि या व्यतिरिक्त ठाकरे एकत्र येणं म्हणजे खरी Shiv Sena ही उद्धव ठाकरेंची आहे हे सुद्धा स्पष्ट होणं असं आहे. म्हणून याचा खूप मोठा फटका भाजपाला बसू शकतो आणि यामुळे शिंदे सुद्धा राजकीय पटलावरून काही प्रमाणात का होईना पण नाहीसे होऊ शकतात असं देखील म्हटलं जात आहे. म्हणून भारतीय जनता पार्टी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होऊ नये यासाठी शक्य होईल ते सर्व डावपेच टाकण्यासाठी प्रयत्नशील असेल असं अनेक राजकीय जाणकारांचं मत आहे. शेवटी मित्रांनो, या देशाच्या राजकारणात असो किंवा या जगाच्या राजकारणात असो, दोन शत्रू एकत्र येऊ शकतात पण दोन भाऊ एकत्र येणं कठीण आहे. कारण मारल्याचे घाव भरले जातात पण शब्दांचे घाव कधीच भरून निघत नाही असं म्हणतात. आणि दोन्ही ठाकरे बंधूंनी एकमेकांना शब्दांनी इतके घाव दिलेत की ते कधी भरून निघतील हे सांगणं कठीण आहे. म्हणून युती कधी होईल किंवा होईल की नाही होईल हे सुद्धा सांगणं तितकंच कठीण आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शब्दयोद्धा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशीच राजकीय माहिती जाणून घेण्यासाठी, राजकारणातले बिटवीन the line समजून घेण्यासाठी पाहत राहा शब्दयोद्धा.